तर भावांनो, बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज मी आलेलो आहे कायवाडीला, मच्छी घ्यायला आलेलो आहे. तर ज्योती,
हा.
आज कुठली मच्छी घ्यायची आपल्याला?
बांगडा, मस्त बांगडा फ्राय.
बांगडा. आज मस्त बांगडा फ्राय करायचा आहे आपल्याला. तर आता चला मासे बघूया कुठले कुठले आहे, काय भाव आहे, काय भाव नाही आहे. ते रोड क्रॉस करते, कुठले मासे आहेत कुठले नाही आपण बघूया. मावशी कसे आहेत बांगडे?
गाड्या येतात.
मावशी बांगडे कसे आहेत? सत्तर रुपये पाव बांगडे. तर बांगडे बघू शकता आपण, मस्त मोठे मोठे बांगडे आले आहेत.
द्या मला पावशेर द्या.
बांगड्याची साईज बघा,
हे कसलं आहे हो?
बांगडा आहे. चिलाबी कुठला?
चिलो.
हे मासे खात नाही बाबा आम्ही. हे बघा मच्छी बघा कुठले कुठले आहेत.
दोनच घ्या ते घाशा.
बांगडे आहेत, पापलेट आहेत, वाम पण आहे, कोलबी मासा आहे, हलवा मासा. हे तर खात नाही आपण.
बघा ना मावशी, दोन किती बसतात बघ.
चला तर पुढच्या दुकानावर बघूया आपण, छोटेवाले बांगडे आलेत का बघूया. तिथं लाईनीने सर्व मासेवाले बसतात. मी फक्त माझ्यासाठी घेतलेले दोनच मच्छी बसल्यात आपल्याला पावशेरमध्ये. बस झाले. ही लोक काय मटण खातील म्हणतात, चिकन घ्यायला चालल्यात. आता चिकन घेतात का मटण काय माहीत आता. तर आता आपण तुम्हाला डायरेक्ट दाखवूया बांगडा बनवताना कसं मस्त तयाच मस्त मसाला बिसाला लावून एकदम. मसाला बिसाला लावणार का नाही? अच्छा. आणि काय बाई रवा बिवा लाव काय त्याच्यावर? रवा बिवा लावून मस्त एकदम बनवू. जास्त तिखट पण बनवू नको, खायला तिखट तिखट लागेल एकदम. तर आता डायरेक्ट बनवतानाच तुम्हाला दाखवतो मी रेसिपी कशी बनवतात आपण. हे बघू शकता माझ्या बाजूचा परिसर बघून घ्या तुम्ही. आता मी सध्या आलो कायवाडीला. कायवाडीला पाच पीरच्या इकडे येतोय मी. गावातून एक दोन किलोमीटर ब- दोन ले झालं, दोन दीड किलोमीटर आहे माझ्या घरापासून. तर इथं सर्व कसे ना सर्व ताजे ताजे मच्छी जण भेटतात इथं रोज आहे ना नवीन ताजे ताजे जे म्हणजे ना ती मच्छी असते. तर पापलेट, बांगडा, सुरमई, राणी मासा, राजा मासा, सर्व मासा. तर भावांनी तुम्हाला कुठला मा मासा आवडते कमेंट करून मला नक्की सांगा बरं. तुमच्या कमेंटची वाट बघतो मी. आणि चॅनलवर नवीन असचे ना तर आपल्या पेजला नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा भावांनो. भावांनो आता मी इकडं आलो, मच्छी घेऊन झालेली. आता सुपर चिकनवाल्याच्या इकडं आलोय. इकडे घेणार एक अर्धा किलो बर बस झालं आम्हाला मटन. मटन म्हणजे चिकन घ्यायला, चिकन.
जास्ती नाही, खाली अर्धा किलो घेतलेलं आहे चिकन या लोकांनी. हे खाणार आहे चिकन आणि मी खाणार मच्छी खाली. मला मच्छी आवडते आहे, बाकी काही आवडत नाही मच्छीशिवाय. ते मटण खायला एकदम ते खायचं नंतर ते काढत बसायला कुणाला टाईम नाही एवढं. खूप आता आपण डायरेक्ट आता निघूया इकडनं मटण आणि मच्छी घेऊन डायरेक्ट तुम्हाला बनवताना व्हिडिओ दाखवतो मी त्याच्यामध्ये भावांनो. चला, मच्छी आता तुमच्या समोर धुवून तेन घेतो, ते चिरा बिरा मारून तेन झालेलं आहे त्याला. तर मित्रांनो, आपल्याला मच्छी आता चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पाण्याने.
सगळी घाण बिन काढायची त्याची. ही सगळी अशी घाण काढायची आतमधली. ही सगळी घाण असती ना, ही सगळी काढायची आतमधून. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची.
तर सिरियल बघत बसूया आपण. हे सिरियलचं नाव काय? शिवा. बघा, शिवा सिरियल बघा. तुम्ही पण बघता का नाही बघा भावांनो बहिणींनो, कमेंट करून नक्की सांगा आम्हाला, बघता का नाही हे सिरियल. आमचे मांजरीचे पिल्ले फिरायला लागल्यात. त्यांच्या त्यांच्या आया आहे ना, मच्छी मटण नको म्हणतात, पण पोरं बघा मुलं. ए लाली, काय ओगी, ए ओगी ओगी खेळतो बघा ओगी. अरे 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 बघा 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 कुठं कसं खेळतो बघा, लुकटुनू. तर मसाले तयार करून घ्यायला लागलो सर्व आपण. हे काय टाकलं?
मीठ.
याला काय गरज मिठा टाकून?
मीठ टाकते, फिश मसाला टाकते.
फिश मसाला. हे काय कुठल्या कंपनीचा बघू?
फिश मसाला.
हां, पुन्हा एक पॅकेट टाकून द्यायचं का?
नाही, अर्धच होतं.
अर्ध.
थोडी हळद टाकते.
आपली घरगुती हळद आहे का?
घरगुती हळद थोडीशी. म्हणजे आपला नुसता लाल कलरसाठी,
हे कुठला मसाला आहे?
फक्त कलरसाठी, तिखट नाही ते,
सुहाना, सुहाने मसाले. तिखट नसतो ह्यो काय?
काहीच तिखट नसते.
अच्छा, या या अजून शिजलं नाही तरच पाणी सुटलं तोंडाला.
अर्धा लिंबू टाकू आपण,
अर्धा एक नाही टाकायचं का?
अर्धाच.
त्याच्या बिया काढून घ्यायच्या का?
नाही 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 येणार त्याच्यामध्ये बिया.
बघा मस्त लिंबू पेळ चालू आहे, पाणी सुटायचं चालू आहे तोंडाला. या बघा, या आमच्या
करायला लागली याला जरा मच्छीला मॅरिनेट.
काय करता, मॅरिनेट करायला. अच्छा, तर तवा तापायला ठेवलाय का आपण?
हा, ठेवलं.
तर तवा आता इथं चालू आहे, गरम करायसाठी चालू आहे. गॅस सुद्धा चालू केलेला आहे. मस्त आता त्याला चौघ बाजूनी आत बाहेर त्याला चालू आहे लावणं मसाला.
याच्यामध्ये थोडंसं हे घेतलंय तो मसाला सुहानाचा
सुहाना मसाला घेतला आता
आणि थोडं मीठ टाकलंय हम्म, रव्यामध्ये.
रव्यामध्ये. तवा गरम झालेला आहे. आता आपण तेल टाकून घेतले त्याच्यामध्ये. तर फक्त हे काय
आता मच्छीला रवा लावू लावू आपण.
मागून पुरून सर्व बाजूने रवे लावून घ्यायचे.
लावायचं.
अच्छा, तर आता तेल गरम झाले तर आपल्याला बांगडा सोडायचा त्याच्यामध्ये.
चला आता मच्छी
आता आता sir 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 आवाज यायला लागला मग. भावांनो, आता मला आता स्वयंपाकाचे पण व्हिडिओ काढायसाठी थांबायचं झाले. आज रिक्षावर जायचं मी कॅन्सल केलं. तर आज मी थोडंसं बोललो भावांना आपण दाखवूया व्हिडिओमध्ये मसाला पेन मच्छी बिच्छी आणली, जशी तुम्हाला दाखवलं चिकन बिकन. आता जरा हे बंद करून पण तुम्हाला दाखवून देऊ.
चला आता पलटी मारू आपण.
तर याला पलटी करून घ्यायचं आपल्याला. हळू जरा हळूहळू पलटा, तेल अंगावर उडायची शक्यता आहे थोडीशी. ही आमची मांजरींची मावशी आहे, मान यांची आई दुसरी आहे, ही मावशी आहे त्यांची. पण लाडले खूप करते ती.
ही लाली आहे,
एक एक मांजरी अशी मारतात मांजरीच्या पिल्लर बिल्लरला.
ही नाही मारत.
ये बघा लाड करायला लागल्यात. ये बघा मला पण घे म्हणायला लागल्या बघा. हे छोटू, ए ओगी ओगी इकडे बघ जरा, आपले फ्रेंड लोक बघतायत इकडं. इकडे बघ, या साईडला बघ.
ओके बघ,
ओगी हाय बोल फ्रेंड लोकांना आपल्या, हाय हाय. तो तो दुसरा वाला जो आहे ना कट्टावून झोपलाय बघा, बघू शकताय. आराम चालू आहे त्याचा. आता मच्छी तयार झाली, लगेच उठीन तो.
दाखवते मम्मी, तुझी मम्मीला दाखवा.
हे बघा, ही यांची मम्मी पिल्लांची आहे, हिचं नाव चिंगी आहे आणि त्या दुसरीचं नाव लाली.
आणि तिचं तिचं नाव लाली आहे.
लाली आपली खाटाखाली जाऊन बसले.
आणि याची नाव ओगी आहे, याची नाव ओगी आहे.
ही दोन्ही चिकन मटन खातच नाही ही दोघं. खाली यांचे मुलं आहेत ना, हे खात्यात. ओगी वाट बघायला लागलाय कवा मच्छी तयार होते आणि कवा आम्हाला खायला देतात.
त्यांची मुलं ओगो म्हणून कुठं बघायला लागलाय तो?
<laughs> बघा त्याचं ध्यान आहे अजून मच्छीवर, काय शिजायला लागले. हे बघा कसा बघतो बघा बारीकी नजरने.
ओगी तुला मच्छी खाणार बाबू?
भावांनो, आपली आता मच्छी तयार झालेली आहे. दुसऱ्या बाजूला चिकनचं कालवण तयार आहे, चपाती भाजी पण झालेली आहे.
अगं माती आहे.
तर भात सुद्धा तयार आहे, पण आतमध्ये आता भात तर माहिती आहे तुम्हाला, चपाती भाजी त्यांचं बी तयार झालेली आहे. फक्त आता खायची वाट बघायची आता आपल्याला. तर भावांनो, आता आपले रेसिपी तयार झालेली आहे, मच्छी पण झालेली आहे आणि दुसरं चिकनचं कालवण पण झालेलं आहे. तर आता आपला ब्लॉग इथं संपवतो मी. तर भावांनो, तुम्हाला हा मी व्हिडिओमध्ये सांगतो भावांनो सारखं काय, मला माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील ना तर लाईक, फॉलो आणि पेजला नक्की फॉलो करा मला. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल ना भावांनो, तो पूर्ण बघा.
हा, लाईक करा.
त्याच्याने काय होते तर तुम्ही पूर्ण बघत नाही ना व्हिडिओ, नुसतं काय करता टप्प्याटप्प्याने आहे ना तुम्ही ढकल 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 करत राहता. पण ते व्हिडिओ काय होतं, तुम्ही बघत नाही ना तर वर चॅनल करून पोहोचत नाही माझे. तर भावांनो, माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक करा आणि शेअर करा, मला सपोर्ट.
लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा बस.
लाईक करा.
तर भावांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.